त्यांना मेंदू नाही असं म्हणताय.
आता बातमी पुण्यामधनं आहे. ऐसपैस वाढलेल्या पुण्यामध्ये आणखी तीन महापालिकांची गरज उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बोलून दाखवलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी भाष्य केलेलं आहे. pune दौऱ्यावर असताना त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि आणखी तीन महापालिका करायचा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला आहे. कुणाला आवडो अथवा न आवडो महापालिका कराव्याच लागतील असं त्यांनी स्पष्ट केलं. आणखी तीन महापालिका तयार झाल्यास आताची मिळून पुण्यात एकूण चार महापालिका होतील. त्या कोणत्या आणि कोणकोणत्या भागात असतील याचा आराखडाही अजित पवारांनी मांडलेला आहे. तर याच पालिकांवरून मुख्यमंत्री fadnavis आंनी मात्र वेगळं मत मांडलेलं पाहायला मिळतंय.
तसं आपल्या जिल्ह्यात pune, pimpri chinchwad, त्याच्यानंतर वर वाघवस्ती, लोणी काळभोर, वाघोली, मांजरी, दोन्ही मांजरी ह्या सगळ्या भागामध्ये तिथं एक महानगरपालिका करावी लागेल. फुरसुंगी, उरळी देवाची तो सगळा परिसर एक महानगरपालिका. आपण नदी ओलांडून इकडं आलो म्हणजे pimpri chinchwad मधनं की बाकीच्या भागामध्ये एक आपल्याला महानगरपालिका करावी लागेल आणि एक महानगरपालिका आपल्याला hinjawadi आणि तो सगळा वरचा परिसर आहे त्या भागामध्ये करावी लागेल.
तीन महानगरपालिका म्हणजे दोन ऑलरेडी आहेत आणि एक अजून करा असं ते तीन म्हणतायत. अजून तीन नाही, हा, दोन ऑलरेडी आहेत, pune आणि pimpri chinchwad, आणि अजून एक करा असं बऱ्याच दिवसापासून ही चर्चा चाललेली आहे. आत्ता तरी P M R D A केल्यामुळे कदाचित त्याची लगेच निकड आहे का याचा विचार आपल्याला करावा लागेल. पण भविष्यात ज्या प्रकारचं urbanization पुण्यामध्ये होत आहे, भविष्यात कधीतरी हा विचार आपल्याला करावाच लागेल.
दरम्यान हे दोन मतभिन्नता किंबहुना समोर आल्यानंतर आता आपण बघणार आहोत की अजित पवारांनी जी मागणी केली किंवा जी इच्छा त्यांनी बोलून दाखवली आहे त्यानुसार हे pune पालिकेचं विभाजन नेमकं कसं होणार आहे. तर आपण हे बघितलं इकडे, तर हा पिवळा रंग जो आपल्याला दाखवतोय तो आहे pune जिल्हा. pune जिल्ह्याचा हा पिवळा रंग आहे, ज्याच्यामध्ये लाल रंग हा pune महापालिकेची हद्द अधोरेखित करतो. आणि त्यासोबतच अजित पवारांचं जे म्हणणं आहे त्यानुसार आता कोणकोणत्या महापालिका पुढे होतील तर तेही बघूया. hadapsar महापालिका, ज्याची गरज किंवा ज्याची सूतोवाच जे आहे ते अजित पवारांनी केलेलं आहे. त्यानंतर येते hinjawadi महापालिका आणि chakan महापालिका, कारण तिकडे देखील आपण बघितलं इंडस्ट्रियल हब आणि या सगळ्या गोष्टी असल्यामुळे त्याला देखील एक वेगळी महापालिका पाहिजे अशी गरज त्यांनी अधोरेखित केली. आणि ती का pune महापालिकेचं विभाजन करण्याची गरज का भासते तर त्याची कारणं आपल्यासमोर आहेत. प्रचंड लोकसंख्येमुळे झालेलं नागरीकरण हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यासोबतच नेहमी होणारी वाहतूक कोंडी, कारण आपण बघतो सातत्याने अनेक नेते देखील या ट्रॅफिकमध्ये अडकत असतात, तेव्हा हाही एक महत्त्वाचा मुद्दा. आधीच झालेली अनधिकृत बांधकामं ज्याच्यामुळे देखील याला मोठा फटका बसताना बघायला मिळतो आणि त्याच्यामुळेही ही गरज आपल्याला पाहायला मिळते की म्हणून अजित पवारांनी तशी गरज बोलून दाखवलेली आहे. आणि आणखी अर्थातच पाण्याचं दुर्भिक्ष, रस्त्यांची खराब अवस्था, वाढती गुन्हेगारी हे सगळे मुद्दे आहेतच आणि त्याच्यामुळेच या pune महापालिकेसमोर ज्या समस्या आहेत किंवा या सगळ्या समस्या हँडल करण्याच्या दृष्टीने जी स्ट्रेंथ लागते, एक प्रकारे ताकद लागते, ती कुठेतरी आणखी विभाजित होण्याच्या दृष्टीने किंवा त्याचं एक समान प्रकरणात वर्गीकरण करण्याच्या दृष्टीने ही गरज.